नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलवरतीही स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आज इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता घटक क्रमांक 4 तर्कसंगती आणि अनुमान या घटकातील उपघटक 2 नातेसंबंध हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका. म्हणजे आतापर्यंत झालेले सगळे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर इथून पुढेही चाललेले जे व्हिडिओ आहेत, महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर आज आपण नातेसंबंध हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत.
नातेसंबंध हा घटक आपण पाहतोय. याच्यात एक मुद्दा दिलाय तुम्हाला बघा. प्रश्नांमध्ये जर नातं विचारलेलं असेल, कुठं प्रश्नांमध्ये जर नातं विचारलेलं असेल तर ज्या शब्दाला चे काय प्रत्यय लागला पाहिजे, चे हा प्रत्यय लागलेला असतो, त्याचा त्या नात्यांमध्ये असणारा रोल म्हणजे त्याची भूमिका काय आहे सांगायची असते. आणि तो पण शी या प्रत्ययाशी असणाऱ्या शी, कोणाशी, शी प्रत्यय. म्हणजे उदाहरणार्थ बघा, संदीप चे, चे हा एक प्रत्यय, समाधान शी, शी हा एक प्रत्यय. मग संदीपचे समाधानशी नाते काय? मग तुम्ही प्रत्येक वेळेस काय म्हणणार, चे आणि शी शोधणार. म्हणजे काय, चे प्रत्यय कोणाला लागलाय, संदीपला, आणि शी प्रत्यय कोणाला लागलाय, समाधानला. मग तुम्ही काय म्हणणार, संदीपचे समाधानशी नाते काय, म्हणजे संदीप समाधानचा कोण लागतो, संदीप समाधानचा कोण लागतो. म्हणजेच बघा, संदीप समाधानचा कोण लागतो. दुसरं, आता उलटा प्रश्न टाकला, संदीपशी संदीप सॉरी समाधानशी संदीपचे नाते काय, कोणाला प्रत्यय लागला, शी समाधानला. आणि संदीपचे म्हणजे नातं कोणाचं सांगायचंय, संदीपचं नातं सांगायचंय समाधानशी. कळलं का? हे तुम्हाला काय करता आलं पाहिजे, चे आणि शी हे दोन प्रत्यय जे आहेत ते प्रत्यय ओळखता आले पाहिजेत. म्हणून तुम्ही काय डोक्यात ठेवायचंय, प्रश्न काय विचारलाय ते महत्वाचं आहे. म्हणजे नातेसंबंध हा टॉपिक सोडवण्यासाठी तुम्हाला काय महत्वाचं आहे, नेहमी आपण उदाहरणात आहोत असं गृहीत धरायचंय. कोण? आपण उदाहरणात आहोत असं गृहीत धरायचंय. म्हणजे नाते काय, कोणाशी, हे काय करता येतं आपल्याला, सोडवता येतं. कळलं? म्हणजे तुम्ही तुमचे जवळचे नातेवाईक, आई, वडील, बहीण, भाऊ, आजी, आजोबा, मामा, मामी, आत्या, मामा, काका, काकू, चुलते, चुलत बहीण, मावस बहीण, मावस भाऊ, आते भाऊ, मामे भाऊ, हे नातेसंबंध काय करायचे प्रश्नात विचारल्यानंतर आपल्या नात्यातील असणाऱ्या लोकांशी तंतोतंत जुळवायचे नसतात, फक्त गृहीत धरायचे असतात आणि उदाहरण काय करायचं असतं, सोडवायचं असतं. कळलं? मग आता माझा, कोणाचा, कोणाची आणि कोणाचे म्हणजे माझे कोण हे आपल्याला काय करता आले पाहिजे, ओळखता आले पाहिजेत. आता उदाहरणार्थ एक सांगितलं काय, माझ्या आईचा भाऊ माझा कोण, मामा. कोण लागणार? मामा लागणार. दुसरं उदाहरण घेतलं आपण बघा, माझ्या आईची बहीण माझी कोण, मावशी. कोण लागणार? मावशी लागणार. नंतर माझ्या आईचे वडील माझे कोण, आजोबा. आणि माझ्या वडिलांचे वडील माझे कोण, आजोबाच. कळलं? पण आईकडच्या नात्याकडून आणि वडिलांकडच्या नात्याकडून हे आपल्याला काय करता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. ओके. आता आईची पुतणी तुमची कोण, चुलत बहीण. आईची पुतणी तुमची कोण लागणार आहे, चुलत बहीण लागणार आहे. कळलं? आईची वहिनी म्हणजे कोण, मामी तुमची, म्हणजे मामाची पत्नी म्हणजेच मामाची कोण, बायको. याला म्हणायचं नाते संबंध. इकडं प्रश्न काय केलाय बघा, अक्षय आरतीला म्हणाला. व्यक्ती किती बघू अगोदर. अक्षय आरतीला म्हणाला तुझ्या आईचे वडील. बघा कोण, अक्षय कोणाला म्हणाला, आरतीला. तुझ्या आईचे वडील म्हणजे हिची, आरतीची कोण, आई. कळतंय का? आरतीची कोण, आई. काय बघा, अक्षय आरतीला म्हणाला तुझ्या आईचे वडील, म्हणजे हा म्हणालाय आरतीला तुझ्या आईचे वडील म्हणजे हिचे वडील बरोबर. हे आता हा अक्षय, या अक्षयचे कोण? वडील. बघा, अक्षयच्या वडिलांचे वडील म्हणजे कोण झाले? हे वडील, बरोबर. म्हणजे हा अक्षयचे कोण आहेत? वडील. याला आपण एफ म्हणू, फादर. हे कोणाचे फादर आहेत? अक्षयचे. आणि हे दोघं, आता हे दोघांचं नातं काय झालं रे? बहीण भाऊ. कळलं का? ह्या दोघांचं नातं काय झालं? बहीण भाऊ. का? ह्या अक्षयचा वडील आणि त्याची, ह्या अक्षयचे वडील आणि त्याचे वडील आणि ही आई, हे दोघांचे वडील आहेत. ही कोणते? ही वाली व्यक्ती, कळलं? ही वाली व्यक्ती याचे आणि याचे कोण आहेत? वडील आहेत. आणि मग काय म्हणतोय तर अक्षय आणि आरती, कोण? अक्षय आणि ही जी अक्षय आणि आरती या दोघांमधलं नातं जे आहे ते नातं काय करायचंय आपल्याला? शोधायचं आहे. कळतंय काय? काय करायचंय? नातं शोधायचं आहे. मग अक्षय हा आरतीच्या आईच्या भावाचा कोण झाला रे? मुलगा झाला. कोण झाला? मुलगा. आणि मग आरतीच्या आईचा कोण लागतो तो? कोण लागतो? ही आरतीची आई ये. ह्या आरतीच्या आईचे हे वडील म्हणजे कोण झाले? बहीण भाऊ झाले. आणि ह्यांचा मुलगा अक्षय म्हणजे आईचा कोण झाला? भाचा. हे त्याचं उत्तर. हे त्याचं काय आहे उत्तर? घ्या लिहून, लिहून घ्या करून. बघा प्रश्न काय म्हटलंय? भिंतीवरील फोटो आपण असं गृहीत धरू, इथं एक फोटो आहे आणि या फोटोकडं कोण म्हणतोय भिंतीवरील फोटो दाखव? तनुजा. इकडं कोण आहे? तनुजा आहे. तनुजा काय सांगते? भिंतीकडं फोटो आहे, भिंतीकडं हात करून म्हणाली ही कोण आहे? मुलगी आहे. आता ही कोण आहे? मुलगी आहे. बर, ही तनुजाच्या आईच्या म्हणजे तनुजाला कोण आहे? आई पण आहे. तनुजाच्या आई, आईच्या बहिणीची म्हणजे हिला कोण आहे? बहीण पण आहे. बर, ही मुलगी आहे कोण? बघा तनुजा या फोटोकडं पाहून सांगते ही मुलगी माझ्या आईच्या बहिणीची मुलगी आहे. तर त्या फोटोतील मुलगी आणि तनुजा या दोघींचं नातं आहे. काय? तनुजाचं कोणाशी नातं विचारलंय? फोटोतील मुलीशी. म्हणजेच ही जी आहे तनुजाची कोण लागणार? मावस बहीण लागणार. कोण लागणार? मावस बहीण. म्हणजेच ही तनुजाची कोण आहे? मावशी. आणि ह्या दोघी कोण झाल्या? बहिणी. बहिणी. ह्या दोघी कोण झाल्या? बहिणी. आई आणि तनुजाची आई आणि तिची बहीण आणि तिची ही मुलगी. मग ह्या दोघांचं नातं काय झालं? मावस बहीण. तनुजाचं काय नातं झालं? मावस बहिणीचं नातं झालं. हे तुमचं काय झालं बाळांनो? उत्तर. कळलं? घ्या लिहून. तिसरा प्रश्न आहे बघा, काय म्हटलंय? सौ राधा काकूंच्या घरात दोन विवाहित मुलगी आहेत. आता इकडे लक्ष द्यायचंय थोडस. ह्या कोण आहेत? सौ राधा काकूईत. मग ह्या सौ राधा काकू म्हणजे ते आणि त्यांचे पती, असे किती व्यक्ती झाल्या? दोन. आता यांच्या घरात दोन विवाहित, किती मुलगे आहेत? दोन विवाहित. दोन विवाहित मुलगे आहेत म्हटल्यानंतर ते काय झाले? ते आणि त्यांची बायको, म्हणजे किती झाले जोडपे? चार. कळलं? त्याच्यानंतर त्यांना किती? तीन नातवंडे. काय सांगितलं त्यांनी? त्यांना तीन नातवंडे आहेत, म्हणजेच किती? तीन. हे 4 आणि 2 6 आणि 3 9. उत्तर किती येणार? 9. म्हणजे घरात एकूण व्यक्ती किती आहेत? 9 आहेत. कळलं? घ्या लिहून. चौथा प्रश्न आहे बघा, अनिताचे बाबा. मग लक्ष द्या इकडं, ही कोण? अनिता. हिचे बाबा सीमाचे मामा आहेत. आता मी इकडं काय म्हणतो? सीमा. आणि ही कोण आहे? अनिता. ही सीमा. अनिताचे बाबा सीमाचे कोण आहेत? मामा. तर सीमा, या सीमाची आई, सीमाची आई अनिताची कोण? ही अनिता आहे. मग अनिताची कोण? म्हणजे सीमाची आई हे तिचा भाऊ हा आणि हिचे मामा, म्हणजेच अनिताची आणि सीमाच्या आईचं नातं काय असायला पाहिजे? काय असायला पाहिजे? आत्या. काय असणार?
आत्या असणार, आत्या. म्हणजे अनिताची ही जी सीमाची आई आहे ती कोण असणार आहे? आत्या असणार आहे. ते याचं काय झालं हे उत्तर कळलं? घ्या लिहून पटकन. पाचवा प्रश्न आहे, काय विचारलाय? अथर्व. मग इथं आपण घेऊया अथर्व. अथर्वचे वडील बघा, या अथर्वला वडील पण आहे. आता अथर्वचे वडील माझ्या, आता इथं एक कोणीच नाहीये म्हणजे आपण एक्स गृहीत धरू, म्हणजे याला काय म्हणता येईल? माझ्या, म्हणजे हा म्हणतोय त्याला अथर्वचे वडील माझ्या, म्हणजे कोणाच्या इथं घेतो मी, इथं इथं माझ्या वडिलांना काय म्हणतात? बाबा म्हणतात. तर अथर्व आणि अथर्व माझा कोण, म्हणजे विचार करा, हे बाबा, या बाबांचे हे दोन मुलं, हे काय झाले? दोन मुलं. म्हणजेच हे अथर्व याच्या वडिलांचा याच्याशी नातं, याच्याशी नातं नाही. अथर्वचं आणि याचं नातं काय असणार आहे? काय? पुतण्या, बरोबर. आणि ह्या दोघांचं विचारलं असतं तर मग काय झालं असतं? चुलत भाऊ. काय झालं असतं? चुलत भाऊ. आणि दोघे मिळून खाऊ. हा पुतण्या झाला. म्हणजेच हा जो आहे अथर्व या वडिलांचा, म्हणजे याच्या वडिलांचा काय झाला? पुतण्या झालेला आहे. कळलं? घ्या लिहून.